हॅलो मम्मी, हा काय करते? अगं काय नाही, सकाळपासून इथं किचन मध्येच काम करते मी. हम्म. अगं सकाळपासून भाजी, चपाती, डाळ, भात बनवलं आणि आता हे किचन साफ करायला घेतलंय. हम्म तुला तर माहिती आहे ना, किती पण काम असू दे पण माझी सासू काडीच सुद्धा काम करत नाही, माझी काहीच मदत करत नाही. हम्म. सुनबाई, ए सुनबाई. पण मम्मी, मी तुला थोड्या वेळाने फोन करते, कोणतरी येते वाटतं. हम्म, ठीक आहे, बाय. सुनबाई, अगं संध्याकाळी भाजी बनवशील ना तर त्यात थोडं मीठ कमीच टाका. ते काय ना, सकाळच्या भाजीत थोडं मीठ जास्त होतं ग. म्हणजे तुमचं म्हणणं काय सासूबाई, मला भाजी बनवता येत नाही? छे छे, मला तसं म्हणायचंच नव्हतं. तसं म्हणणं नव्हतं हे कसं सांगताय तुम्ही? अहो सकाळची भाजी तर मी पण खाल्ली, पण मला खरट नाही लागली आणि तुम्हाला एकटीलाच खरट लागली का? अगं सुनबाई, मला डॉक्टरांनी सांगितलंय की खाण्यामध्ये थोडं मीठ कमी वापरा, त्यामुळे तुला म्हणले की थोडी भाजी आळणी काढत जा आणि नंतर तुम्ही त्यामध्ये मीठ टाकून खा. तसं जर तुम्हाला जमलं नाही तर मग थोडस माझ्यासाठी मुगीची डाळ वगैरे बनवत जा कमी मीठ टाकून. हा, आता मला तर एवढीच कामं राहिलेत ना, दिवसभर हे दोन दोन भाज्या बनवा, स्वयंपाक बनवा, धुणं धुवा, भांडे घासा, तुमचे खरकटे उचला, एवढ्यातच माझी जिंदगी निघून चालली. अगं एवढूशा कारणावरून तुला एवढं वैतागायला काय झालं? अगं तू माझ्या म्हणण्याचा पूर्णपणे गैरअर्थ करून घेतेस. अरे राहू द्या राहू द्या सासूबाई, अहो दिवसभर तर तुम्ही माझ्या मागेच लागलेला असतात. सुनबाई हे का नाही काम केलं, सुनबाई ते का नाही काम केलं, सुनबाई इथं साफसफाई करायची राहिली, सुनबाई तिथं साफसफाई करायची राहिली, दिवसभर नुसतं मला कामं सांगत असतात. अहो एवढं ध्यानात ठेवा, मी ह्या घरची सून आहे, सून, मोलकरीण नाही. अगं पण मी तर तुला फक्त भाजीमध्ये थोडस मीठ कमी वापर म्हणून सांगितलं आणि याचा तुला कसला राग आलाय? एवढी उद्धटपणे का बोलतेस माझ्याशी? मला काय जास्ती बोलायची पण गरज नाही आणि सांगायची पण गरज नाही. हे बघा, तुम्हाला जर माझी कामं आवडत नसतील ना तर तुम्ही स्वतः तुमची कामं करत जा, मला सांगायची काय गरज नाही. तर घरातली एवढी काम करा ते करा, आणि वरून अजून यांचे दोन शब्द ऐकून घ्या.
हॅलो मम्मी, अगं तुला माहिती आहे आता माझी सासू आली होती. हा, आणि मला म्हणते कशी की तू भाजीमध्ये मीठ जास्त टाकलं. हा बघ ना, आता एवढी कामं करा ते करा, एकटीने करायची एवढी कामं आणि वरती दोन शब्द ऐकून घ्यायचे. हा मग मी तर साफ त्यांना बोलले की हे बघा, माझी कामं जर तुम्हाला पटत नसतील तर तुमची कामं तुम्ही स्वतः करत जा. हा मग नाही तर काय, एवढी कामं करा तर करा आणि अजून वरून दोन शब्द ऐकून घ्या. हम्म चल मी तुला नंतर थोड्या वेळाने फोन करते. Okay bye. अगं सुनबाई, अगं माझं डोकं लय दुखतंय ग, थोडा चहा बनव ना एक कप. मी का चहा बनवू? मला तर चहा बनवता येत नाही, किचन मधलं कुठलं काम करता येत नाही, मग मी कशाला बनवू चहा? मी नाही बनवत. अगं पण तू हे कशा पद्धतीने बोलतीस मला? कशा पद्धतीने म्हणजे हीच योग्य पद्धत आहे तुमच्याशी बोलण्याची, कारण की योग्य पद्धतीने तुम्हाला बोलायला आवडत नाही. हा, गोड बोलायला गेलं तर नुसती कामं सांगत राहता मला, त्यापेक्षा नाही बोललेलंच परवडलं. आणि मग कुठली कामं करायची पण नाही, कुणाला बोलायचं पण नाही, आणि मला काही देणं घेणं नाही. जावा बनवा तुमचं तुम्ही चहा. हॅलो मम्मी, हा आता आली होती सासू माझ्याकडे. हा मला म्हणली चहा बनवून दे. मी म्हणलं मला येत नाही चहा वगैरे बनवायला, तुमचं तुम्ही बनवा आणि तुमचं तुम्ही प्या. हा मग नाही तर काय, अगं एकतर एवढी घरातली सगळी कामं करा ते करा आणि वरून अजून यांचं लेक्चर ऐकून घ्या. हा मम्मी, हा आता असंच करावं लागेल. हम्म चालेल, चल मग ठेवते. अगं सुनबाई, सगळे कपडे धुवून झालेत, पिळून ठेवले, फक्त सुकायला घालायचं राहिले. तेवढं सुकायला घालतो मी, तोपर्यंत सगळं कपाटातलं कपडे आवरून घेते. बाहेर खूप ऊन आहे सासूबाई, त्यामुळे मी काय बाहेर जाणार नाही. तुमचं तुम्ही सुकायला घाला कपडे.
हॅलो मम्मी, हा आता माझी सासू वापस आली होती आणि मला म्हणाली की बाहेर कपडे वाळायला घाल. मी म्हणले की ऊन जास्ती आहे बाहेर, मी नाही जाणार कपडे वाळू घालायला. हा मग काय तर दिवसभर किरकिर किरकिर लावलेली असते कामाची. हा मानती ताई, ओ मानती ताई. हॅलो, हा मम्मी, हा कोणतरी आले वाटतं दारावर. अगं ती आमची शेजारीन आली वाटतं. हा सासूबाईला बाहेर कपडे वाळू घालताना बघितलं असेल ना, आली लगेच चौकशी करायला इथं. हम्म ठीक आहे, मी जाऊन ऐकते ते त्या दोघी जणी काय बोलतात ते. हा आणि तुला थोड्या वेळाने सांगते त्यांनी काय काय बोलल्या ते. हम्म ठीक आहे, चल ठेवते. हो मानतीताई, हो रशिकाताई तुम्ही, अहो तुम्ही अचानक कसं काय आलात? हो सकाळ सकाळी तुम्हाला काम करताना बघितलं ना मी, तुम्ही कपडे वाळू घालत होतो. मग म्हणलं की तुमची सून काय माहेरला गेली का काय, जावं विचारून तर यावं म्हणून मी आले. हो नाही नाही, माझी सून तर घरातच आहे. ती घरातली ना किचन मधली कामं आवरते ना, मग तोपर्यंत मीच म्हणलं की आपलं कपडे तर सुकायला घालावे तेवढंच. हो म्हणजे तुम्ही तुमच्या मनानं काम करत होतो, मला वाटलं की तुमच्या सुनानच तुम्हाला कामाला लावलं होतं काय. अहो नाही नाही रसिकाताई, तसं काहीच नाही. मग तसं तुमची सून घरातली कामं तर सगळे करते ना हो? नाही म्हणजे कसं माहितीये का की आजकालच्या सुना असल्याच असतात हो, लय आळशी, सग कामाला एक नंबरच्या काम चुकार करतो. त्याच्यामुळे म्हणलं तुमची सून तर करते का नाही घरातले काम सगळे? हा अहो स्वयंपाक वगैरे सगळं तीच करते ना, म्हणजे स्वयंपाक वगैरे फक्त करते तिनं. आणि हे उरलेली ही धुणं भांड्याची कामं तुम्हाला लावते का? अहो मला काडीचं काम सुद्धा करू देत नाही ती, सगळं काम तीच करते. हम्म. अहो कामाचं काय आहे? अहो, हे आजकालच्या पोरींना एवढे कुठं काम आहेत हं? तरी पण अं, काय माहितीये का, हे आजकालच्या पोरी संस्कारी नाहीत. कसं आहे, सासू सासऱ्यांना उलट सुलट बोलणं, आवाज वर करून बोलणं, हे आजकालच्या सुनांची काम आहेत हो. छे छे, नाही नाही, अहो माझी सून खूप संस्कारी आहे. ती मला कधीच असं जोरात आवाज करून बोलत नाही. खूप चांगली आहे ती.
आणि चहा पाणी ही व्यवस्थित देते का नाही तुम्हाला तिनं? नाही म्हणजे कसं आहे, थोडं कानावर आलं होतं माझ्या, तिने साधं चहा पण बनवून देत नाही तुम्हाला. अहो चहा नाश्ता बनव म्हणून सांगायची गरज पण लागत नाही तिला, कारण की वेळेवरती ती सगळंच घेऊन येते, त्यामुळं कधी सांगावं पण लागलं नाही तिला. बरं रसिकाताई, तुमच्यासाठी चहा बनवायला सांगू का तिला? अं, नाही नाही, चहाची काही गरज नाही मला, मी निघते आता. तसं पण इथं काही नवीन बातमी भेटलीच नाही, इथं बसून काय फायदा आहे. मी निघते मालतीताई, मी निघते. हो हो ठीक आहे ठीक आहे, पण नंतर या बरं का चहा प्यायला. हो हो नक्की येते नक्की येते. हा ठीक. सासूबाई, सासूबाई मला माफ करा, माझी लयच मोठी चूक झाली, मला माफ करा. अगं सुनबाई, तुला काय झालं? तू माफ आणि तू ही माफी कशाबद्दल मागतेस मला? सासूबाई, मी तुमच्याशी एवढी वाईट वागले, एवढी तुम्हाला उलट सुलट उत्तरं दिले, तुम्हाला खूप त्रास दिला, तरी पण तुम्ही शेजारच्या काकूंसमोर माझं कौतुकच करत होतात. अगं मग याबद्दल तुला माझी माफी मागायची काहीच गरज नाही सुनबाई, कारण हे जे काही मी केलं ना ते आपल्या घराची इज्जत वाचवण्यासाठीच केले. अगं सुनबाई, ही जी रसिकाताई आली होती ना मला सगळी चौकशी करायला, अगं त्या रसिकाताईला जर मी आपल्या घरात घडणाऱ्या काही गोष्टी सांगितल्या असत्या तर त्यांनी काय केलं असतं? त्यांनी जाऊन इतरांना सांगितलं असतं की बघा बघा यांच्या घरी असं असं भांडण चालू आहे, यांच्या घरी सासा सुनांचं जरा पण पटत नाही, यांची सून अशी वाईट आहे, यांची सासू अशी वाईट आहे. अशा पद्धतीने अनेक अफवा पसरवल्या असत्या आपल्या घराबद्दल, आणि याच्यामुळे आपल्या घराची बदनामी झाली असती ना, की मग त्याच भांडणाचा विषय घेऊन ते स्वतःचं मनोरंजन करतात. खूप वाईट बायका असतात ग. त्यामुळं आपलं दुःख, आपल्या घरामध्ये काही तक्रारी झाल्या असतील त्या इतरांना सांगून आपण आपल्या दुःखामध्ये वाढ करतोय, आपलं दुःख कमी होत नाही त्यामुळं. त्यामुळे अशा बिनकामी बायकांपासून हमेशा सावध राहिलं पाहिजे सुनबाई. तुम्ही खरं बोलताय सासूबाई. अगं काही बायकांना तुझ्या मन किंवा माझ्या मन तोंडावर आपल्या खूप गोड बोलतात, पण त्याच बायका आपल्या पाठीमागं खूप आपल्याला वाईट बोलत असतात. त्यामुळे अशा बायकांपासून सावध राहिलं पाहिजे सुनबाई. आपल्या घराच्या सुखादुःखामध्ये जर समज मला काही दुःख असेल तर तूच बघणार आहेस ना मला, आणि तुला काही दुःख असेल तर मीच तुला बघणार आहे. त्यामुळे आपण एकमेकींना जीवाभावानं राहिलं पाहिजे. इतर बायकांना जीवाभावानं राहण्यापेक्षा ना आपण सासासुना एकत्र राहिलं पाहिजे. आणि अशा बायकांना ना गोड बोलून लोकांची घरं कशी फोडता येतील हाच प्रयत्न असतो अशा बायकांचा. पण अशा बायकांपासून आपल्या घराला कसं वाचवायचं ना ते फक्त आपणच ठरवू शकतो. अगं या जीवनाचा अनुभव मला तुझ्यापेक्षा जास्ती आहे सुनबाई, त्यामुळे मी माझा समजूतदारपणा दाखवला. पण आता अनुभव माझा तुला सांगितलेला आहे मी, त्यामुळे आता यापुढे कसं समजूतदारीपणानं राहायचं हे तुझं तू ठरव. आणि एवढं वाईट वाटून घ्यायची काहीच गरज नाही, कारण मी मनापासून तुला माफ केलंय. अगं तू नादान होतीस, ना समज होतीस, पण मी आता तुला चार समजूतदारीच्या गोष्टी सांगितल्यात ना, मग आता यापुढे आपल्या हातून अजिबात अशा चुका होणार नाहीत. फक्त याचीच काळजी घे. तुम्ही खूप मोठ्या मनाचे आहात सासूबाई. एखादी तुमच्या ठिकाणी दुसरी राहिली असती ना तर तिने माझ्या पाठीमागं असं माझ्याबद्दल खूप वाईट साईड बोललं असतं, पण तुम्ही असं काही केलं नाही. तुम्ही खूप मोठ्या मनाचे आहेत सासूबाई, तुम्ही खूप मोठ्या मनाचे आहेत. जा, काम झालं असलं तर आराम कर जा. हम्म.